श्रीरामपूर येथील सोनाराचे दुकान फोडणाऱ्या चार आरोपींना जालना येथून जेरबंद. आरोपीकडून अकरा लाख दोनशे तीस ग्रॅम चांदीसह चौदा लाख सात हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. निखिल विजय नागरे, वयवर्ष चौतीस, धंदा सराफ, रामभाऊ सोपान नागरे ज्वेलर्स, श्रीरामपूर. सराफ दुकान बंद करून घरी गेले असता अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून दुकानातील ड्रॉवर व कपाटामधील सोन्याचे दागिने व चांदीचे दागिने, लगड असा एकूण सव्वीस लाख एकोणसाठ हजार सातशे पंचेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे एक्क्याऐंशी दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस चार प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी घटना ठिकाणी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून नमूद गुन्हा हा गोपीसिंग टाक व शिवाजी प्रल्हादराव सासनिक, जालना येथे असल्याची माहिती मिळाली. पथकाने मिळालेल्या माहितीवरून जालना तालुका पोलीस स्टेशन, जिल्हा जालना येथे जाऊन जालना तालुका पोलीस स्टेशन येथील पोलीस हेड कॉन्स्टेबल आठशे पंधरा दत्तात्रय साळुबा म्हेत्रे यांच्या मदतीने संशयित आरोपीचा शोध घेऊन गोपीसिंग प्रल्हाद सिंग टाक, दीपक सिंग प्रल्हाद सिंग टाक, शिवाजी प्रल्हादराव सासनिक, अमित नंदलाल दागडिया अशांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपीकडून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे एक्क्याऐंशी दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने विचारपूस केली असता आरोपी गोपीसिंग प्रल्हाद सिंग टाक याने त्याच्या वरील साथीदारासह दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री यांच्याकडील होंडा कारमधून जाऊन श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर येथे सोनाराच्या दुकानामध्ये चोरी केल्याची माहिती सांगितली. पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपीकडून चौदा लाख सात हजार रुपये किमती, त्यात होंडा कंपनीची सिटी झेड एक्स कार क्रमांक एम एच शून्य तीन ए झेड चोपन्न अठ्ठावन्न, पाच मोबाईल, अकरा किलो दोनशे तीस ग्रॅम चांदीचे दागिने व लगड चार ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा मुद्देमाल जप्त केला आहे. ताब्यातील आरोपी दीपक सिंग प्रल्हाद सिंग टाक यांच्यावरील दाखल गुन्ह्याचा अभिलेख पडताळणी केली असता त्याच्यावर जालना जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला यापूर्वी दरोडा तयारी, घरफोडी व चोरीच्या खालील प्रमाणे चौदा गुन्हे दाखल आहेत.
श्रीरामपूर शहरातील नागरे ज्वेलर्स या ठिकाणी रात्री अज्ञात चोरट्यांनी येऊन त्यांचं शटर उचकटून दुकानामध्ये ठेवलेला साधारण तेवीस किलो चांदी आणि साडेचार तोळे सोनं असा सव्वीस ते सत्तावीस लाखाचा मुद्देमाल हा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस आय सालगुडे आणि त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषण तसेच C C T V footage आणि इतर साक्षीदार यांच्या मदतीने अतिशय कौशल्याने तपास करून जालना शहरातील गोपीसिंग टाक व त्याचे इतर तीन साथीदार अशा एकूण चार आरोपितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं साधारण बारा किलो चांदी, चार ग्रॅम सोनं व गुन्ह्यात वापरलेलं होंडा सिटी वाहन हे जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.